नमस्कार मी संजीवनीताई बारमुळे प्रहार संघटनेचे सोलापूर जिल्हाध्यक्षा गेल्या दोन चार दिवसापूर्वी जी कोणती बाजिंदी संगीता वानखेडे हे आमचे मराठा योद्धा मराठा भूषण जरांगे पाटील यांच्याबद्दल गरळ ओकलेलं ऐकलं तिला मी सांगते तू जरी मराठा बांधवाच्या विरोधात गरळ ओळखत असेल तर मी मराठा बांधवाच्या बा बाजूने बार्शीमध्ये वाघीन जिवंत आहे ए वेडे तुला वाटत असल की मी काहीही बोलते मी कसंही भुकते पण मला कुणी काही बोलत नाही ए गैरसमज आहे तुझा अगं तू नालायक बाई आहे मूर्ख निर्लज्ज टाकून दिलेली आहे म्हणून तुझ्या नादेला पुरुष लागत नाही आणि मीही आतापर्यंत तुला काही बोलले नाही पण आता वेळ आली वेळ अशी आली की तुला राजकारणामध्ये लुडबुड लुडबुड करायची खूप सवय दिसते मी तुझा प्रोफाईल पूर्ण पाहिला त्यामध्ये याच्या आधी बरच वाटलं की आहे कुठेतरी सामाजिक कार्यकर्ती वाटते पण मराठा आरक्षणाच्या वेळेपासून अगोदर जरंगे पाटलाबद्दल छान बोलायची प्रतिक्रिया छान असायची मराठा आरक्षणावरती प्रतिक्रिया छान द्यायची आणि तू काय म्हणते आठ मानापासून मी त्या असं असं बोलते आठ महिन्यापासून तू कोणाची सुपारी घेतली गं बाजींदे चार महिने इकडं होती त्याचं काय भेटलं नाही खायला अगं काय असणार आहे मराठी आहे मी मोकळे ना खुर्ची ना सत्ता ना पैसा आमच्याकडे काय असणार आहे तुला द्यायला म्हणून तू आमची बाजू घेशील आणि तू बाजू घ्यायचा आमचा काय संबंध येत आहे घेऊ नको तू आमची बाजू आणि तू कोणाचं बोलती देवेंद्र फडणवीस अगोदर म्हणती मी कोणाच्याही बाजूने ना बोलत नाही बाबा मी सामाजिक कार्यकर्ती आहे हे पण मला तेवढे ते पण मला तेवढे अशी तू बोलणार औलाद आणि तू भाजपाचा प्रचार करायला निघाली बाजिंदे तुला काय वाटतं ग अरक वरक बोललं म्हणजे तुला जी बोलता येतं का आम्हाला वाटतं कुठे एवढ्या खालच्या टोकाला जावं त्या जरांगी पाटलांचं नाव घ्यायची तुझी लायकी स्वण आहे आणि तू काय म्हणते शरद पवार क्रिप्ट लिहून देतात ते क्रिप्ट हे वाचतात आणि मग बोलतात आणि तू कोणाची क्रिप्ट वाचते कोणाची क्रिप्ट वाचते तुला राजकारण करायचं आहे तुला बारशीत घुसली काय तू राजभार होताच बोलायली काय राजभार होताच तुला माहित आहे ग काय माहिती पाठिंबा द्यायती कशाचा का काय माहिती आहे तुला भाऊ मी तुमच्या आणि तू काय म्हणती उदयन राजे यांच्या एका कार्यकर्त्याने मला फोन करून सांगितलं की ताई तुम्हाला बोलावं लागतं कळशी लागून गेली बाई तू तु बोलायला तुला ते म्हटले की जरांगे पाटलाच्या विरोधात बोल राजरावताची सुपारी घेऊन त्यांच्या बाजूनं बोल राजा सांगितलं का तुला बोलायला त्यानं तुला, तुला हगून तरी विचारलंय का आणि तू म्हणती दादा मी तुमच्या मागे मी तुमच्या पाठीशी आहे काय पाठीशी आहे गे काय पाठीशी आहे ग भामटे किती दिवस झालं तुला ऐकायला लागले तू नाटक करायली काय अगं तुझी लायकी नाही तू लायकीची आहे मला विचारून घे की तुझं बोलत असताना सगळा तुझा, तुझा रेकॉर्ड मी काढलाय संघे गोळीच सांगते मी खालच्या टोकावर मला गेला गे नकोस आणि तू काय जरंगे पाटल्याचं नाव घेती आणि शरद पवार शरद पवार महाविकास आघाडीचे लोक आली आणि ते मराठामध्ये आली आणि एवढ्याची गर्दी झाली दोनशे लोकाचा ताफा तिथं नाही शंभर अगेडे डे दोनशे गाड्याचा ताफा गेला होता शंभर गाड्याचा नाही दोनशे गाड्याचा ताफा गेला होता तुला माहिती अचूक मिळाली आणि त्याच्यामध्ये कोण होते म्हणे सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते होते गिन्यान गेलेले पिसाळलेली कुत्रे ती मराठा महाविकास आघाडीमध्ये मराठा बांधव नाहीत का ग एडे, तू मूर्ख आहे सुपारी घेऊन हती, तुझी लायकी सुद्धा नाही मी तुला सुद्धा बोलायची जरांगे पाटील तर सोड तू सुपारी घेऊन भुकणारी औलाद आहे आणि हेड आणि हेड अंग हलू हलू काय हिसकं दी ती आणि म्हणे मला कॉलेजची दोन चार पोरं भेटली आणि ते म्हणाले ताई मी तुम्हाला कुठेतरी पाहिले आणि माझ्याबद्दल व्यक्त मला वाटलं भेटली आतिका खंडाला म्हणाली वे असतील तुला आता तुझी अवकाच ती आहे जिथं बघल तिथं माझं खूप कौतुक केल बऱ्याच लोकांचे कार्यकर्त्याचे मला फोन येतात आणि माझे समर्थन करतात गिन्यान गेलेले फोन कशाला तू कॉल गरला असेल तुझा बाकीचा रेकॉर्ड मला माहित नाही काय आणि बिना रेकॉर्ड काढता बोलत नाही लक्षात ठेव हो। संघे तुला काय वाटलं तुला काय वाटलं तू म्हणते जरंगे पाटील शरद शरद पवाराचा चेल आहे शरद पवाराचा ऐकतो तो, तो क्रिप्ट लिहून देतो अगं येडे लढावाय योद्धा आहे त्या दुसऱ्याला मोठ का मोठं करायला लागली तुझं कुणी आगे आहे ना पिछे आणि काय म्हणती मला वेळ नव्हता खरंच मला वेळ नाही मी खूप बिझी आहे मी आज जागा बदलली आहे मी आज इथं आहे उद्या मी कुठं तरी असणार उद्या कुठं स्टेजवर बसती का देवेंद्र भाऊच्या खुर्चीला खुर्ची लावून बसती आणि आज कुठं धंद्यावर बसली होती काय जागा बदलली तू आणि तू त्याच लायकीची आहे बरोबर आहे तू त्याच लायकीची आहे उताना पत्ताना सगळा काढून सगळं हे करण्यासारखे आहे आणि राजभाऊ राऊताला आम्ही पाठिंबा द्यायला कमी जास्त मागं बघायला बाई आम्ही हा इथं आणि राजे यांच्या एका कार्यकर्त्या सांगण्यावरून तू बाईट देते असं म्हणती उग त्यांना बदनाम करती का अंगच तुझ्या अंगातला चाळ आहे हा लय तोंड वाकडन तिकडन करून अंगाला इसकन दिस्कन देते तुला चेह इसक द्यायला हा आणि हेड हेड काय करती अगं कुत्रे जर रंगे तर नाव हो घ्यायच्या लायकीच नाही तू बाजी दे तुला एक बाई माणूस आहे म्हणून गप्प बसते तुझी आम्ही आहे ना खंबीर अग मराठा योद्धा मराठाची वाघिणी तर जिवंत आणि तू कोणाला बोलती बाजिंदे हा आणि म्हणती जे बोललं ते बरोबर आहे दे रे उत्तर, उत्तर, उत्तर दे रे उत्तर तुला काय उत्तर द्यायचं ग छिपुरडे दे? सुपारी देऊन का आणि तू म्हणती मी कुठल्याच पक्षात नाही मग देवेंद्राचंच नाव घेऊन ग शिवड्या मारती ग भाजपामध्येच जास्त आमदार आहेत त्यांनाच का पाडायचं आहे म्हणती ग तुला कशाला एवढा उटाटी पाहिजे ग जर तुला बाजूनं बोलायचं असेल एखाद्याला पाठिंबा द्यायचा असेल तर व्यवस्थित दे ना तू म्हणती इकडं हे महाविकास आघाडीचे हे आशे आहे हे त्यांचं पिल्लू आहे आणि तू कुणाची पिल्ली आहे ग कुणाची पिल्लावळ आहे ग पैसे दिले की भूक ती काय अं शिपुर्डे तुझ्या अगना पिछे कुणी म्हणून तुला मराठा आरक्षणाला विरोध आहे कुत्रे तुला काय खायला मिळालं नाही म्हणून म्हणतात शिवाय ती वय तुला गोडी सांगायला संगे अवका तित राहा तुझा रेकॉर्ड जर बाहेर काढायला चालू केला नीट राहायचं का तर ही मला बोलायची वेळ तू आणली एवढे दिवस तू शेण खात होती काय बोलले पण तू आणखीन इकडं म्हणती आमचे आमदार साहेब राजेभाऊ दादा मी तुमच्या पाठीशी आहे अधिवेशनाच्या विषयाला पाठिंबे अग येडे पाठिंब्याच बोलती टुऱ्याचे पिसळले कुत्रे तुला काय माहिती आहे ग अधिवेशनाचा त्यांना विचार की मग एवढे दहा वर्षामध्ये तुम्ही आमदार होते दहा वर्षामध्ये पन्नास अधिवेशन झाले त्या अधिवेशनामध्ये तुम्ही एकतरी अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्न किंवा विधेयक का मांडलं नाही ओ आमदार साहेब मग आता आमदार किती विधानसभा संपल्यानंतर कशाला तारांके कशासाठी विशेष अधिवेशनाची मागणी करताय आमदार साहेब असं बोल ना मी तुमच्या पाठीशी आहे काय पाठीशी आहे आम्ही आहे की इथं पाठिंबो द्यायला तू तिथून तुझं सांभाळ तुझं लेकरं बाळ प्रपंच आणि म्हणे मला खूप बिजी आहे मला वेळ धंदेवाली काय बिझी आहे तू कशात बिजी आहे आम्हाला चांगलं माहीत आहे की आणि तू आम्हाला सांगते बिजी बिजी एवढे मोठे क्लास वन अधिकारी वेळ आम्हाला देत आहेत आमदार खासदार आम्ही मंत्रिमंडळात बसणारी लोक आहे आणि तू तू बिजी आहे कशात बिजी आहे सुपाऱ्या येऊन एक एक वेटिंगला येऊन त्याच्या विरोधात मुलाखती द्यायला बिजी यायचो आहे अ आणि तू काय म्हणती अजित पवारांचा काय शरद पवारांचा चेला आहे त्याला काय बोलता येतं तो, तो काय टिकतो आणि प्रत्येक वेळी शब्द बदलतं काय बोलती बाई शेण खाल्ल्यासारखं ज्या तोंडानं अन्न खाती त्या तोंडाने शेण कमी खा अग तुला नादी लागत नाही असं तुला वाटत तुझा गैरसमज आहे तुझ्या तोंडात शेण असत सारखं शेण वक्ती बाई माणूस कुठे नादी लागवा म्हणून त्यात गड्या असताना त्याला चिरून काढला असता आणि कसं आहे आमचे मराठा बांधवपथ आणि तू म्हणती मी जातीवंत मराठा मी जातीवंत मराठा आणि हेच भाजपाचेच आमदार निवडून येणार भाजपच निवडून येणार जरंगे पाटील तोंडावर पडणार ए टवळे जरंगे पाटील तोंडावर पडताय का तुम्हाला तोंडावर पडताय ती बघा